हाय नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका Kokankar Aashu. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज खूप हिंबार लागता गावाक आणि या हिंबरात ना खुबे काढूची मजा ना एकदम वेगळीच असता खुबे. मग आम्ही आज चाललो, मी आणि आमचे छोटे बंधुराज, आम्ही आता खुबे काढूक चाललो. अजून असंच दोघे तिघे जण पुढे ते खुबे काढू गेले. पण खरी गोष्ट मी चप्पल नाही पायात घातलं. गावात खूप खूप म्हणजे खूप एवढा हिंबार लागता ना की बाप रे बाप. हे बघा शिवसेनेची कृपा, टोपी दिल्यानी म्हणून जरा वाईट बरा वाटता. आणि आम्ही आता चाललो खुबे काढूसाठी. जर तुम्हाला पण खुबे पाहिजे असतील तर केव्हाही आमका संपर्क साधा, फुकटचे खुबे तुमका आम्ही देऊ. आता दोघे जण येतात आमचे पार्टनर, भाऊच आहेत घरातले. जरा म्हटलं बघूया खुबे किती भेटतात ते. चला बघू मग पुढे.
चला मित्रांनो, फायनली आम्ही आता खुबे पकडूसाठी गेलो. जरा ड्रायव्हर नवीन हा, ड्रायव्हर जुनो, त्यामुळे आम्ही कमी पकडतो. बरोबर बघा बाय, ते लय भारी मजा गावची.
घर दाखव, घर दाखव कसं बघा. उत्तम.
बस ना बस ना बस ना, ये ये ये.
काय तो बोलशील काय? हे का दाखव.
मित्रांनो, जरा माका बोलाक जमत नाही कारण मी पान खाल्लंय. त्या कुत्रा बघा आवडता हसता कसा एकटाच. आमचा ड्रायव्हर बघा ताजबीट कडे काय स्टेशन तरी पुढे बघा कर काय गटी रोडक वगैरे बघा.
अरे फक्त रे पुढे. हो फरचा दाखव, फरचा. मित्रांनो आज आम्ही खुबे खुबे पकडून रे, खुबे पकडून जाणार आहोत. किती खाते ते बघूया. चिंतो आधी पडलो बघा रे, चिंतो बघ. अरे
आपला
तेरे नैना तेरे नैना है ना, उगीच एक महिना लपडा नको.
एका व्हिडिओ साठी एक व्हिडिओ जाईल आमचं.
बाबा दाखव, बाबाक दाखव. संजय, अरे त्याच्या तोंडावर नेतो. मी त्याच्या नाकाकडे लावतो येड्यासारखे. ए फोन कर व्हायचा काय व्हायचा काय नको तर लावू नको पहिला लपडा नको. आठवड्यात आठवड्यात मोर्यावर. अरे तुम्ही दाखवू होते.
घातलं मित्रांनो, अशा प्रकारे आता आम्ही फायनली दोन मिनिटातच पोहोचू त्या ठिकाणी आम्हाला खुबे भेटतात तिथे. मग पुढे आपण आमच्या
नको नको पुढे जाऊया. ए कानू पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया. मसोड्याच्या ते मसोड्याच्या हा असा पुढे पुढे डंपर येता.
मसवट्यातून उतराक वाटा जरा डिसाईड करताय की काय
पुढे जाऊ.
काय करायचं, पुढे जायचं मागे जायचं, कारण आम्ही जुने असो पण पाण्यात घाबरतो.
तू घाबरता, आम्ही नाही घाबरत.
तो रे पाणी तुका घाबरता ना?
इथून आतमध्ये जाऊया.
हम्म बघू शकतात मित्रांनो, रात्रीचे लोक इकडे येत नाही कशात, कारण हय
ए थंय ए कानू ते पाटी लाव. सावळेकच नाही पाटी.
हय मसवटी असा, ताका आम्ही स्मशानभूमी म्हणतो.
ए आबा हा काय
बघा
बघ काट काट. ए तशीच ना तशीच ना तशीच ना. ए
हे आमची स्मशानभूमी. आणि आम्ही फायनली सगळेजण, हे आमचे काका भाऊ, तो आमचा भाऊच, आणि हे आमचे
पाणी बिणी पुढे जाऊ नको, बंद फिरून लाव. सावळेक लाव किती माझ्या गाडी ताप.
चिंतामणी.
आबा आमचा याच्यामध्ये मेन आहे जरा थोडा जुना जुना आहे ओल्ड.
बघा मित्रांनो,
आणि
काय भारी नजारा आहे एकदम.
त्याच्यानंतर बाबा आहे कानू परब. त्याची बघ हा पोरगो
आम्ही आलोय. लोक बडबडतात त्याच्यावरती लक्ष देऊ नको मित्रांनो, मी बडबडतो त्याच्यावर लक्ष द्यावा. लोक काय हो बडबडतील. आणि हे बघा
स्वतः पळान गेलो असतो.
मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही एवढ्या सुंदर स्पॉटवरती आलोय.
ए पुढे जाऊ नको, पाणी असे पुढे बोन लपडा बघितलं नको, लपडा नाही.
थैसून बाबा थैसून गावतो थंय माप गावतो त्या झाडी पुढे.
बघा किती सुंदर. ह्या बघा, ह्याचा काय तर सांगा, खय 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 रे खय भेटत.
ऐक ना ऐक बाबा, ए बाबा ऐक
तेव्हा त्या चिक त्या झाडी पुढे
हम्म
ऐक, मी काय म्हणते, पहिले आधी हय आम्ही उतराया समजलं. हम्म
किती सुंदर नजारा आहे बघा, एकदम भारी स्पॉट आहे.
हा
आता तर मित्रांनो सांगितल्याप्रमाणे आम्ही फायनली तर पोहोचलो आहे.
आम्ही पाणी बघून चाललो.
आम्ही थोडा पाण्याचा अंदाज घ्यायचा आहे आम्हाला की पाणी कितीपर्यंत असेल, कारण गावच्या ठिकाणी कोंडी म्हणजे हा सगळ्यात कोंड म्हणजे सगळ्यात घातक असते.
पडली ना साखळी पडली आहे ना.
कारण त्या ठिकाणी जर गेलं ना तर कोंड माणसाचा जीव पण घेऊ शकते. त्याच्यामुळे जरा कोंड सांभाळून हे काम करावं लागतं.
कमी
कारण आमचे काका आहेत आणि तो कानू परब म्हणून आहे, त्यांना फक्त दोघांना पाण्याचा अंदाज आहे.
पण हे बघ कडे कडेन गावतले तुका ते बघ त्यापर्यंत ते बाजून जाऊ नको.
आम्ही काय वरच्या वरती येतो, पाण्याचा अंदाज घेतो आणि आम्ही जातो. एवढा आम्हाला काय माहीत नाही की काय खुबे काढू शकतो. खुब्याचा काढायचा अनुभव आहे आम्हाला, खुबे काढतो. हा आमचा छोटा भाऊ, तू काय म्हणू शकतोस? तू खुबे काढतो की नाही? लाजा नको, लाजा नको. अरे सगळे आपलेच असत रे, लाजा नको सांग,
हे चिंगम होते अर्ध अर्ध घ्या तुम्ही तेवढंच आहे.
लाजा नको सांग. ह्यो बघा, ह्यो ह्यो ऑफिसमधले चिंगम घेऊन येता आणि ह्यो एका गावात आणून देता.
तो दे तो दे.
बस
गुलाबी आले ते अर्ध.
गुलाबी एक दिसला माका रे, हे एक दिसलो तुमच्या थोडे खाली जाऊ नको हा ती पाणी कमी
आता भाऊ चाललाय, भाऊ बोलतोय मला दिसलाय, पण आता बघूया भावाला खरंच दिसलाय का.
दिसलो वरसू
हम्म, कपची होती
गायब झाले.
दिसलेलो, पण भावाचा अनुभव जरा कच्चो होतो म्हणून तो फसवून गेलो काय.
त्या बाजून
पहिल्यांदा तोंडावर पडलो उचललं तर.
हम्म, साप आमका डुबकवून मारलाय त्याच्यात. आता काय लहान बुचुटका आहे बघा, बाचुटका भेटला आमका, त्याच्यात काय मांस नसतला त्याच्यामुळे त्याचो काय नाही. तोपर्यंत आमचे काका बिका तयारी होतात, सगळा बोरिया बिस्तर. हा हा काय स्टॅमिना एनर्जी खावा खावा.
संत प्रेस्टिंगम
<laughs>
ॲडव्हर्टाईज करता का
हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे खुबे राबायचे असतात. भेटला तर ठीक, नाहीतर गेला. आता
बाबा? भवानी तरी झाली पण होते कडेनच रापा, लांब रापा नको. पाणी असला तरी तडे जाऊ नको.
आमचे बाबा परब गेलेत, आई परब काही येऊ नाही. हा बाबा कमे या.
हा बघतो नु काय ते गावता काय
आमचे काका पाणी अगोदरच सांगतात या.
टाकली. हे भेटलं भेटलं भाई, बडे बडा भेटला.
कशी घेतलं?
तोंडावर पडलं दाखल.
आमचे काका गेलेत. वा मित्रांनो, काय सांगू तुम्हाला गोष्ट.
काका ये
हा बघा, हे बघा, अशा प्रकारे खुबा भेटलाय एकदम चांगल्या पद्धतीने.
एक भेटलो पिंक्यात
हा बघा, ही आमची क्वालिटी आहे खुब्यांची आणि
तुमच्या पिशी लागते होती. पिशी घे का मेका लावायची.
एवढ्या चांगला. आता आम्ही नाही म्हटलं तरी शंभर दीडशे काढून इथून जाणारच आहे.
आणि काका आमचे ईडी ओढत आहे. अशा प्रकारे मोठा भेटलेला आहे.
अशा प्रकारे बघू शकतास परत एकदम दुसरा. हे बघा मित्रांनो, खरंच खूप मोठ्या पद्धतीत क्वालिटी आहे त्यांची. बघा एकदम
तुझ्या हातात घेऊन
एकदम बघा, हे बघा एकदम चांगल्या पद्धतीची क्वालिटी आहे एकदम. आणि त्यांचं मास्ट पण एवढं चांगलं असतं ना, टेस्टी, आपल्या शरीरा बॉडीसाठी एकदम चांगलं असतं ते.
तुझ्या हातात घेऊन दाखव.
बघू शकतास मित्रांनो, हे बघा एकदम दोन मोठ्या पद्धतीत भेटलेत आम्हाला, दोन आणि दोन छोटे आहेत. पण त्या छोट्यांचा काय उपयोग नाही म्हणून त्यांना आम्ही परत रिटर्न देणार आहे, कारण ते नंतर येऊ तेव्हा आम्हालाच भेटणार आहे. पण दोन भेटलेत, बघू नंतर आपण पुढे. तर मित्रांनो आता माझी बारी होती खाली जाऊची आणि आता मी मी चालले आणि लॉग म्हणतात मी पडाक होय, पण कसं पडान मला सांगा.
पडाक हो पहिल्यांदाच लय आता करतले मी.
अंदाज अंदाज
किशी घे बाबा, तुझ्या हातातले पण दाखव. बाबाच्या हातातले पण दाखव. बाबाच्या हातात जास्त असतं.
बाबाच्या हातातलं दाखवा. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे भावाला किती भेटलेत.
बाबाच्या तुम्हाला ह्याच्यात पण असं
तर आम्ही बघूच पुढे.
दाखव बाबा. तू एवढेच भेटले.
मग
पिशवी माझ्या खिशात हा.
मी म्हटलं तोंडा ठेवून, मी म्हटलं तोंडा ठेवून तर जवळजवळ वीस एक भेटले की काय.
पिशवीत ठेवलं, पिशवीत ठेवलं.
हम्म हम्म
लक माझा चांगला आबा.
बघा मित्रांनो, बघू शकता मी पाण्यात न गेलो तरी पण मला एक खुबा भेटलाय.
माझं चोरलं तर सांग आणि गो भेटले म्हणून सांगतो.
हम्म लोकांचो चोटल्यान मस्कर नको, पाणी येत राहते गुटखा नको,
ए मस्करी करू नको. ही काचा मेले
काय?
हात संभाळून
ही ए आबा अडी
वाव मित्रांनो,
काचा
ब
फर्स्ट टाइम भवानी झालेली आहे माझी.
काचा
हे बघा आम्हाला अशा प्रकारे एवढे खुबे भेटले.
खोलू हात घालू नको.
आमचं काम अजूनही चालू आहे.
उभ्या हातात लागत नाही गावात.
हे बघा मित्रांनो,
हे बघा मित्रांनो, बघा दोन मिनटं झाली फक्त आणि आम्ही एवढे खुबे काढलेत.
धर बा, हे बाबाच्या हातात धर. बाबाच्या हातात धर आणि दाखव.
ते जरा चिखलामध्ये जरा.
हे हात घालताना सरळ घाला, काची असू
पटकन घालशात नाही तो.
कचक म्हणून सांगतो.
ए चिंत्या, ए चिंत्या, तू पिशी धर मेल्या धर, काढतो पटा, दोन हात वापरत गावतो.
ए चिंता पिशी की तू चिंत्या
धर ना, काढतलच नाही तुका काय गावाचा पण नाही, गड्डर पाडून घालशील.
चिंता चिंता पिशी घे.
काय नाही काय.
बाबा पुढे पाणी हा
आणि आमचं चिंतामणी बघा रडाक लागलो हा, कारण त्याका पिशवी बघू पकडूक बोलवले नाही.
पुढे महिन्याला पाणी खाली जाता पुरा,
हातच पोचत नाही.
बघा मित्रांनो,
कमरेच्या वर पाणी टाक थैला
एवढे जण आम्ही खुबे काढतोय,
त्या खडकात असतं.
खुबे काढतो ना. हे बघ काची भेटतात माका सगळे.
पाच जण.
जरा लग
तू
वर चला.
हात दाबता नाही रे, हात दाबू नको.
बघा खूप भारी मस्त. काय तर आंघोळ करायला पण भेटते, खुबे पण काढतोय.
मुंबईतून येऊन तेव्हा गावता.
कोण का गावचा.
दे.
अरे बघ.
जोर मारला.
तुझी
होय होय.
हे बघा, बघू शकताच काकाला पण बघा किती खुबे भेटलेत ते, एवढे खुबे भेटले काकाला.
ते गावलं तुका वर येतो तरी निघते.
बघ आम्ही दहा ते पंधरा मिनिटात आम्ही आमचा कोटा फुल करून इथून गोल होणार आहे.
नाही ना, गुल बिल काय नाही, भरपूर पकडतो.
अजून हे बी आमचं किती आहे बघ, राब अजून खडकातच राबतो. आणि हे कोण काय होत माझ्या
मी तो माझा हात असतलो.
तुझ्याकडे खूप दिलो, ह्यो उपडी करून घाली. एकदा तसाच झालेला एकदा खूपे सगळे पाडू घातलेले.
मग तम मग मार नाही खाला माका.
उभो नाही गावा
हे एका जागेवर असते का? त्या जागेवर
एका जागेत दोन तीन एकटे गावलो काय समजायचा. खूप
बाबा पुढे जाताना या करून जा.
पाणी.
कुठे कुठे?
ते खंय चालले बाबा?
आमच्या चिंतामणीक जमाना नाही झाला तो तो बघा कंटाळाने गप गेलो. नाही म्हणता माका जमणारा.
अहो असं खाली जाऊ नको,
नाही नाही बाबा पाणी खूपच आहे खोल, त्यामुळे मी काय जातच नाही त्याच्या खाली.
दगडाच्या आत एक साईडला बघा खडकात बघ
हम्म, पकडून येते का?
खडकात गावतो. एकदा नादा कांदा बहिणा खडकातच नुसते बसन काढलेलं.
चिंतामणी पिशवी घेऊन ये ना. होय, दगडावर बसायले.
खूप घेऊ की पिशी खूप घेतो कोण
हय बस ना. परत
पाचशेच घेऊन येणार.
माणूस गरजेक कामाक होय म्हणून त्याका आम्ही बोलावून घेतलो. आम्ही गरजेसाठीच माणूस यूज करतो, बाकी आमका त्याचो काय गरज नसता.
पिशी ती माणूस आणलो
काय केस जातच जाऊन दे द्या.
ऐकला काय
हात पुसासाठी ठेवले.
काय केस
चॅनलवर टाकतं रे, सबस्क्राईब नाही करू का आम्ही.
पिशवी वर धर आधी, चांगली आहे काय ब.
बघा भावाला कोबे काढण्याचा एक्सपिरियन्स खूप आहे म्हणतो पटापट. नाही म्हटलं तरी वीस पंचवीस काढले असेल ना तू?
पण
होय
वीस पंचवीस झाले पण नाही त्याच्यात, ते बघ झाले पण नाही.
वीस पंचवीस काढले बोलतो ते एकट्याने.
बाबा भेटतात तर. हा
काकाने पाच सहा काढलेत, मी फक्त एकच काढले.
ये भाई काची बघून बघा रे, हे बघा काची असं.
अरे हय नको रे.
मी फक्त एकच काढले आणि बाबाने पाच सहा काढलेत.
हय नको म्हणजे हात घालू नको तू. चिंतामणी
असे करून असे करून
चिंतामणी तू हात घालूच नको.
मग
असे
आबा इडी वडताना कोबे पकडत आहे.
पाट आपण घातलं फिराक सांगू का तू बुडवशी बुडवशी असो.
तू पगला काय हो काय?
हे बघा बाबा, हात दाखव.
ही गेली पिशवीत गेली.
हो पण त्याच्यात
हे बघा अशा प्रकारे बाबा बघा केवढे मोठे खुबे भेटले. मित्रांनो ह्याला थोडा टाइम द्यावा लागतो, मित्रांनो थोडा टाईम द्यावा लागतो
चिंता दे
मी हो बाबू पिपे काची
फक्त खुबे पाहिजे तेवढे भेटतात. तरी पण आम्ही बघा दहा मिनटं झाली नसतील आणि आम्ही एवढे खुबे पटापट काढलेत, कारण थोडं पाण्याचं पाणी थोडं कमी
जाते त्याच्याकडून दे.
साखळी नाही बसली व्यवस्थित.
पाहिजे होतं,
साखळी मारलेली आहे पण ती आहे नाही झाली पाणी.
थोडं. हे बघा एवढे आहेत
ती बघ आबा काय करतो. हात घालताना जरा व्यवस्थित.
खुबे.
गॉगल दे ना माका.
नो बेबी नो. हो बाबू
हे बघा असे रापून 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 ना ते खूप चिखलामध्ये असतात, त्याच्यामुळे असे राबून राबून राबून
ते माझा तंगाट झाला ना बाबा.
तंगाट धरूक नाही
राबून राबून.
गोबे धरला गोबो.
जाते.
सगळ्यात अनुभवी काका आहेत आमचे,
काय ना काका गावला अनुभव मीच.
पण काकांना अजून काय नाही भेटले, बघू.
माका काय ना फरक पडत.
उडी मार.
इकडे बघा रे.
हा बघ रेडी.
मी बहिणाला धावत जातले खाली.
तो
थांब, ए थांब.
थांब खूप
काहीतरी हय
त्याकाकडे खूप त्याका किती थांब म्हणतो.
दगड हा.
दिले धरले हात धरले घातले आणि वळले वहिन्याला धरून.
आबा काय गेलो रे?
असत ना बघा आणि ते बोल
होय बाई, काही गमत नाही, जाग नाही.
एक तर वहिन्या.
हो प्रयोग काढणार.
तुझा दुकान काय आमका काय
याची स्टील बॉडी दाखव.
या प्रकारे खसखशीत खुबे भेटलेले आहेत.
ये याच्यात होते.
हो घेऊन जा, माका काय करू.
अरे त्यांका बोला ते ओमकाराने घरी रवले ग.
या प्रकारे खसखशीत खुबे भेटलेले आहेत.
याचा याचा बहिणारा कॉकटेलच झाला.
नाही ना म्हणते ना.
बघू शकता मित्रांनो, मगाशी आम्ही चार जण होतो.
नाही पिशवी खूप घेऊन ये.
चार जण म्हणता म्हणता किती जण आहेत बघा आम्ही आता सगळेजण. आणि अशा प्रकारे फायनली आम्ही
त्या आडी आडी
खुबे काढून झालेले दाखव आता.
खुबे पकडून झालेले आहेत आणि आम्ही आता घरी निघालो आहे.
तू
चला गो गाईज.
काढते ते कोणाचं मी नाही गाडी चालवतो.
ना ना आबाकडे
आता मित्रांनो घरा जायचं आहे, हा रस्ता आहे, सगळेजण चाललेत बघा. मगाशी चार जण आणि आता आठ ते दहा जण आहे आम्ही.
आणि फायनली मित्रांनो खुबे पकडून खूप मजा आली, कारण आजपर्यंत एवढे खुबे कधीच नाही भेटलेले आम्हाला. तुम्हाला बघायचेत का एवढे खुबे आम्हाला भेटलेत? बघा किती खुबे भेटलेत ते. खुबे दाखव.
ते याच्याकडे नाहीत, किरण्याकडे थोडी.
हे बघा एवढे खुबे भेटलेत आम्हाला.
किरण्या किरण्या याच्यात.
आणि हे बघा
वाटता आहे बा.
एवढे खुबे आम्हाला भेटलेत. त्याच्यामुळे मित्रांनो आजचा हा व्हिडिओ कसा आवड कसा वाटला तुम्हाला ते व्हिडिओ बघून नक्की कमेंट्स करून सांगा.
तू इलो मी गाडी फिरवून देणार.
आणि जर मित्रांनो
मी स्टँडवर सोडून गाडी स्टँडवर सोडून.
या व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.